काय काय झालं?
तुला भेटायला आले.
Thank you.
कसं आहेस?
एकदम मजेत. काय नाही, मी निघालो होतो आता, पण तुला पाहिलं मी अचानक आणि म्हटलं कसं काय आली इकडं? माहेराला आली का?
हो, माहेराला. म्हटलं आले तर बघून भेटावं.
कसं आहे तुझं नवरा वगैरे, पोरं कसे?
बरे आहेत. तुझं कसं चाललंय?
माझं काय लग्न व्हाय ना अजून, कोणी पोरगी आहे ना, काय चालणार?
काय?
ये. चप्पल काढ. काय चालेल, चल जाऊ दे. तुम्ही सिटीतले माणसं आहे, आमच्या गरीबाच्या घरी काय आहे?
अरे काय,
हम्म? ये ना बस. आज घरी कोणीच नाही.
कुठे गेलेस?
मळ्यामध्ये.
होय.
हम्म.
बाकी मग काय काय चाललंय?
बाकी काही नाही, सगळं तुझ्याकडे.
काय माझ्याकडे?
मग आता असंच म्हणावं लागेल, पण वेळेवर आली तू.
आले होते म्हणून म्हटलं भेटावं.
नाही, मला म्हणायचं वेळेवर आली.
अच्छा.
हम्म.
बाकी?
बाकी काही नाही. आलीच आहे तर काहीतरी प्रसाद.
प्रसाद काय देऊ प्रसाद?
काही पण. हम्म? बस एवढाच. हा, असं वरच्यावर. हा, प्रसाद खायचा तर पूर्ण खायचा राहतो, आधा अधुरा नाही. आधा अधुरा प्रसादाने काय होतं? कुछ अलग चाहिए ना मला. अरे
तू काय बदलला नाहीस.
काय
मग हाय तसाच आहेस.
काय बदल?
हं.
इथं माझं लग्न व्हायना आणि तू तुझं लग्न करून घेतलं.
मुलगी शोधायची.
काय शोधायचं?
माझं लग्न झालं, माझ्या घरच्यांनी मुलगा शोधला म्हणून लग्न झालं.
माझं राहिलं ना तसंच सगळं.
तू पण शोध मुलगी, भेटेल चांगली.
तू शोधू तू असताना
भेटेल. माझं लग्न झालं आता.
मग
मग काय?
मला अशा गोष्टी करता येणार नाही, असं तसं ते लेक्चर दे. हं.
मला अशा गोष्टी नाही करता येणार आता. माझं लग्न झालेलं आहे, मला एक मुलगा आहे. चल मग.
का रे,
नाही रे. चला.
कोणा का आला होता? दादा का आला का?
हम्म.
काय ये ना.
काय चाललंय?
काय ये सीमा आली ना, तर मग तिला म्हटलं बघ आमचं घर.
हा. पाहिलं का?
हम्म.
कधी आलं?
आत्ता झालं.
आताच आली, आली होती भेटायला.
कोणाला? सीमा कोणाची आहे पण?
आई तिला ओळखलं नाही का?
आता मला काय ते कोण, मी नाही ओळखलं.
ओळखलं नाही मला.
कोणाची?
शाळेमध्ये कॉपी करायची नाही का?
कोणाची कॉपी करायची?
अरे तुझीच ना.
मी चहा पित होतो, मी कधी कॉफी पित होतो सकाळी शाळेमध्ये?
अरे रताळ्या, तू कॉपी करायची तिची, तू तिची कॉपी करायची.
<laughs> त्याला लक्षात नाही, विसरला.
शाळेत माहित नाही, मी आता एवढंच होतो तर माहित नाही एवढं.
हा, तू अजूनही एवढंच काय ग?
हा ना.
कोणाच्या घरची?
अरे ती सीमा आहे आपली, हिंग मेरेची तिडली.
अच्छा. हा हा.
हम्म.
अरे शाळेत आपण एकाच वर्गात
हा
शाळेत एकाच वर्गात
होतो.
हा हा.
होतो आपण, विसर.
अच्छा.
पाठी बसून माझी कॉपी करायचा.
नाही नाही, नको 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 नको, मिठ्या नको मार. तुझी सवय गेलीच नाही मिठ्या मारायची. माझ्या देखत अजिबात मारत नको जाऊ.
बरं, बाकी पोरं बरे आहेत का?
तिचं लग्न झालंय आता.
झालं?
झालं नाही, केव्हाच झालं. तू लग्नाला बी होता, हे पण विसरला तू.
हा. विसरायची सवय ना मला तशी.
विसर भोळा झाला वाटतं.
हम्म.
बाकी किती पोरं आहे?
एक मुलगा आहे.
केवढा आहे?
आहे आता नऊ वर्षाचा.
नऊ वर्षाचा. माझ्यापेक्षा लहानच आहे म्हणजे दोन तीन वर्ष.
तुझ्यापेक्षा लहान नाही, तुझ्यापेक्षा मोठा असेल तो दोन वर्षांनी.
बरं.
बरं ठीक आहे, चल चल मग येतो. चल.